नमस्कार, आपण आलेलो आहोत अ, फालून दाफा या बुक स्टॉलला. तरी त्यांना आपण विचारूया की त्यांच्या बुक स्टॉलबद्दल काय. नमस्कार.
आप जान लीजिए इसके बारे में.
हो हो.
हाँ हाँ आमच्या रजी आंटी आहे.
ओके.
नहीं, नहीं, मराठी बोलना है. मराठी बोलना है कि हिंदी भी चलेगा?
नहीं, हिंदी चलेगा, हिंदी भी चलेगा.
क्या बोलना है?
आपके ये आपका क्या है, कंसेप्ट क्या है फालून दाफा, इसके बारे में?
हाँ हाँ मराठी बोल सकते हैं.
हो, मराठीत सांगा.
ये ज्यादा अच्छा रहेगा.
सही आहे, सही.
ठीक है, कोई बात नहीं.
नमस्कार.
फालून हां.
हे आपलं फालून दाफा तुमचं जे स्टॉल आहे, नेमकं हे काय आहे, संकल्पना काय आहे?
फालून दाफा ही साधना पद्धती आहे, सशरीर साधना पद्धती आहे, ज्याच्या शरीराचं आणि मनाचं दोघांचं परिवर्तन खूप चांगल्या पद्धतीने होतं. आध्यात्मिक साधना पद्धती आहे, पूर्णपणे निशुल्क आहे, कोणत्याही प्रकारचे चार्ज घेतल्या जात नाही, कोणत्याही धर्माला आम्ही प्रमोट करत नाही आहे. याची वैशिष्ट्य म्हणजे याच्यात वेळेचं, वयेचं, दिशेचं बंधन नाही आहे, कोणत्याही प्रकारची प्री कंडिशन नाही आहे की जेवायच्या आधी करायचं, नंतर करायचं, झोपायच्या आधी करायचं, असं काही नाही आहे. मेडिकल कंडिशन्स कोणची असली तरी माणूस करू शकतो, कोणत्याही वेळेला, कोणत्याही दिशेकडे तोंड करून, कोणत्याही स्थानावर करू शकतो. कोणत्याही धर्माचा माणूस कोणत्याही रिलिजनचा, जॉग्रफीचा करू शकतो. आता ही कशी शिकवल्या जाते, तर जसं की मी म्हटलं की ही सशरीर साधना पद्धती आहे, याच्यामध्ये पाच एक्सरसाइजेस शिकवल्या जातात. पहिली एक्सरसाइज शरीराच्या एनर्जी चॅनल्सला ओपन करते, दुसरी एक्सरसाइज विजडम वाढवते, आपला टॉलरन्स लेवल वाढवते, तिसरी एक्सरसाइज शरीराच्या एनर्जीला ब्रह्मांडाच्या एनर्जीशी मिक्स करून त्याचं व्यवस्थित समन्वयन करते, चौथी एक्सरसाइज एनर्जी सर्किट बॉडीतलं पूर्ण करते आणि पाचवं आहे ते मेडिटेशन आहे. तर जर साधकांनी या पाचही एक्सरसाइज केल्या आणि फालून दाफाची जी सुप्रीम प्रिन्सिपल आहे, ब्रह्मांडाचे प्रिन्सिपल सत्य, करुणा आणि सहनशीलता, याला आपल्या डे टू डे लाईफमध्ये फॉलो केलं तर तो खूप चांगल्या पद्धतीने एक उच्चस्तरीय साधना पूर्ण करू शकतो. आम्हाला याच्यात कोणत्याही प्रकारचा फायदा नाही आहे, आम्ही फक्त लोकांना कळावं म्हणून ही साधना पद्धती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपल्या बाजूनी पूर्ण प्रयत्न करतो आहे. एक अजून चांगला विषय मी सांगू इच्छिते की आम्ही वेगळ्या वेगळ्या स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये, गव्हर्मेंट सेक्टरमध्ये सुद्धा याचे सेशन्स घेतलेले आहे. ते सुद्धा पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आपल्याला या महोत्सवामध्ये?
खूप चांगला प्र खूप खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप जणांनी पुस्तकं विकत घेतलेले आहे, वेगळ्या वेगळ्या भाषेंमधले पुस्तकं विकत घेतलेले आहे. मुख्य याचे दोन पुस्तकं आहे, एक झुआन फालून, त्याच्यामध्ये फालून दाफाच्या शिकवणी आहे आणि दुसरं आहे फालून गॉंग.
हे मुख्य कोणत्या भाषेमध्ये आहे? हे जे फालून दाफा जे जे पूर्ण जे आहे, हे कोणत्या भाषेमध्ये आहे मुख्य?
याची सुरुवात नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये चायनामध्ये झाली होती. मास्टर ली हाँगची याचे संस्थापक आहे, पण सध्या हे एकशे चौदा देशांमध्ये दहा करोडपेक्षा जास्त लोकांद्वारा प्रॅक्टिस केल्या जातं. सुरुवात याची चायनीज भाषेमध्ये होती, नंतर त्याची खूप साऱ्या भाषांमध्ये ट्रान्सलेशन झाले. भारतातल्याही मुख्य भाषेंमध्ये याची ट्रान्सलेशन झाले आहे. हिंदी, इंग्लिश, मराठी, तेलुगू, मलयालम, बेंगॉली, कन्नड या भाषेंमध्ये झालेले आहे ट्रान्सलेशन्स.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.